मोठी वर या बाहेर येईल वाटतंय.
लय मोठी आहे फक्त. हा रे, येईल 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 येईल. वडायला सुरुवात झाली बघा लगेच. रवी नेलं नेलं का काय? हय.
ए, कर ना.
ये ये. हा, हाय हो.
काय नाही बघ.
नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
ए
मित्रांनो बारा वाजलेत आणि आपण आलोय माळणीच्या जुऱ्यावरती खेकडे पकडायला. आणि मित्रांनो जिथं आपण खेकडे पकडणार आहे ते चिलापी मासे पण आहेत, तर चिलापी मासे थोडे पकडूयात. बघू मित्रांनो खेकडे आणि मासे भेटतात का आपल्याला. आणि गणपती बुडलाय मित्रांनो, पाच दिवसाचा गणपती बसला होता, आता बुडलाय. चला आता फटाफट आपले धमाकेदार व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
पुढं नाही जायचं.
चला आपल्याला मित्रांनो हा पूल आहे ना, याच्या खाली बसायचंय, म्हणजे आपल्याला खेकड पकडायला पण सोपं जाईल. कारण का खेकड आहे ना पाणीच्या बाहेर काढल्यावरती लगेच सोडते, त्याच्यामुळं तिकडून नाही वाट अडचण नाही रे, हळूहळू चल जाऊ दे.
हळू ये बरं. वाट तिकडून नाही रे. हा ये. शेतात गेले.
इकडे जाऊ, इथं समोर आहे ना बसायला जागा आहे.
काट्यात बरं का, वर काट्यात नाही.
हा
ते चिलाप्या का
हयात का? हा
बाबा
उचल ना चिलाप्या पकडू. इथं गांडूळ खोदू आपण थोडं रवी. हा हाय आता.
तिथे दिसली तिथे कशी आदर्श म्हणजे
हम्म आपण आतडे आणलेत आणि गळ पण आणलाय मित्रांनो. बघा आपण चिलाप्या आपण पकडू थोड्याफार. रवी लागलाय बघा आतडे बांधायला, रस्सीला आतडे बांधायला. काठी आहे का रवी ती?
आतमध्ये काटे नाही, त्याच्यातून डायरेक्ट शिया करायचा.
काठीला बांधली ते आतमध्ये काठी घातली. मग काय आहे ते? रस्सी. हा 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 जाळा नाही.
आपल्याला तुटका जाळा नाही ना,
हा त्याच्या आतमधून बघा डायरेक्ट त्यांना दोरा ओवून घेतलाय आतड्यांमधून, जेणेकरून आपले खेकडे आणि आतडे तोडून न्यायला नको.
तो नाही आपल्याला या नाही ना रे.
हम्म दाखव रवी कसं ब बनवले. हा का असा आपण आतड्यांचा गठ्ठल बांधलाय आणि त्याला खाली वेट बांधलाय, जेणेकरून आपल्या आतडे ना तळायला जातील. तर टाक सोडू का? तर चला फटाफट टाकून घेऊ मित्रांनो. आता असं टाकायचं आपल्याला बघा, हाऊस टाकायचं, जोरात टाकल्यावर ते खेकडे जातील पळून आपले, ते जर असतील तर बघू आता आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. असं आपल्याला खाली सोडायचंय बघा, बरोबर बाजूला टाकलंय त्याने त्याच्या. मासे पण लयत रवी इथं रे.
चिलापी आहेत वाटते रे.
हा गांडूळ बघू चल.
गांडू बघावा स्वतः. हो
चला आता टाकले, आता आपल्याला दहा पंधरा मिनिटांनी काढायचे. बघू आपल्याला खेकड भेटते का. रवीने तिकडे आतडे टाकलेत आणि रवीने इकडे बघा गळ टाकलाय खाली, काही इथं समोर इथे टाकलंय बघा. वडायला सुरुवात झाली बघा लगेच. रवी नेलं नेलं का काय?
ए
अरे अटकली रे, पडेल जाईल.
शे केवढी
हा अरे
साईज एकच नंबर आहे.
एकच नंबर बघा. झाली का नाही कॅच बघ बाबा रवी. आहे का नाही एखादा एक किलोची?
एवढा फॉल आहे बघ.
हम्म वाटत आहे काय रे ताणलाय म्हणून?
ए,
हा आहे
ए, आता बघ.
कुछ तो गडबड है दया. हे लय मोठी आहे रवी, हे लय खतरनाक साईज आहे रवी, नीट लय मोठी आहे फक्त.
ए, आहे आहे. ए मोठी रे मोठी वर या पाय येईल वाटतंय.
हा रे येईल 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 येईल. घे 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 हळूहळू घे. सोडला रे, थांब जरा थांब. नाही सोडलाच नाही. घे घे हळूहळू घे
आई शपथ, साईज कसली अजून फक्त इकडे आली पाहिजे.
घे. साईज खतरनाक. येऊ दे येऊ दे, हा येऊ दे येऊ दे येऊ दे. घे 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 पटकन. हा हा फर्स्ट कॅच आहे मित्रांनो बघा, पहिलीच खेकड.
ए साईज आहे साईज, मस्त साईज आहे रे.
हा मस्त भेटली. हा एकच नंबर, पहिलीच खेकड भेटली बघा मादी.
माझी
हा
इकडून आत्ता टाकला
हम्म, हा
काय आपटलं तरी काय नाही.
नाही बोले ते पकडी देतस. हा आहे. तर मंडळी आपण खाली आलोय आणि मोठी खेकड मित्रांनो एक जबरदस्त साईज आहे ती आहे ना, पाण्यातून थोडं वर काढलं तर लगेच जाते.
बघ बरं का आता.
हा हा त्याच्यामुळे आपण खाली आलोय, खालनच इथून इथं पकडणार आहे, इथून जागा.
बघ बरं का कशी आणली.
हम्म पण आहे का?
आहे
आहे ना. थोडी वर घे ना पाण्यातून, थोडी वर घे ना तर खाली ती पाय टेक पाय टेकवील खाली ती.
आहे बरं आहे बरं का
हा हाय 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 घे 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 हाय हाय घे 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 इकडे घे.
आहे ना आहे ना
हे मास बापरे मास सोडला.
सोडला
थांब थांब तेच ठेव. मास लय जबरदस्तच रवी. उचल उचल उचल, पकडलाय तिनं. हाय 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 लय मोठी.
वर काढू आहे का?
हा वर उचल थोडा. घे घे इकडे घे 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 घे.
पकड ना,
हाय हो पकडली.
पकडली का?
साईज बघा मित्रांनो कसली जबरदस्त साईज आहे.
हा जबरदस्त डायरेक्ट
हा चप्पल गेली माई, खडं गेली साईज.
तिकडे तिकडे टाकून ठेवते.
हा टाक.
हम चप्पल गेली रवी मा इथं.
हो
<laughs> चप्पल कुठे गेली?
आहे का?
साईज बघा मित्रांनो कसली भेटली खाली गेल्यावरती, एकच नंबर. हा असंच रवी नाही आलं ना खेकडा, असंच करायचं आपण. एकच नंबर खेकडा भेटल्या बघा सगळ्या मित्रांनो. चप्पल पण पाण्यामध्ये गेलती डायरेक्ट.
जर्किंग बिर्किंग ही मोठी रे.
पहिली आपल्याला एक खेकड भेटली बघा. हा ही मोठी एक अशी <laughs> सगळं भिजून गेलो बघा, अख्खा जर्किंग भिजून गेलाय. अरे हो दे.
अरे मला लागलीच नाही, मला वाटलं लागलीच नाही ती.
हा हम्म, बारीक आहे पण. हम्म, हा अरे काडीमुळं ह्या होत्या बरं का रवी, काडी आहे ना.
नुसती आहे रे. इथं बरोबर आहे रे, डायरेक्ट आलाच बरोबर होते ना.
हम्म, आहे का नाही?
हम्म.
हा आहे आहे.
हम्म.
रवी मोठी बरं का लई.
हे लय मोठी, ही लय मोठी पोर चटकल.
हा
ए ए ए ए
सोडलं नाही ना?
नाही ते ऋषी गुंडाळले.
हेट राव रे. मासं बघ, मासं कसं तर.
बघ ना किती येतं बघ ना.
हा आहे ना, आहे रे रवी. आईला येते का नाही रावती हेट
त्यांना तुला जरूर आहे.
सोडते रे लगेच, लई मोठी राव हेट का नाही?
हम्म. घेऊ तू, चल येईल तेवढी येईल रे. हे
मासं बघ कसलं जमाव.
मसाले जमा होते तर केवढे फोन
हा कसली जबरदस्त आहे. आहे का? हा आहे, घे इकडे इकडे नीट आणि पाय पाय सटकल.
जेवण का आहे का नाही माहित ना.
हम्म
आहे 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 आहे
आहे ना, जरा वरूनच घे रवी.
आहे ना.
बारीक आहे रे लय, लय बारीक आहे, नको. हे बघ कुठे आणलं, एवढ्या लांब आणलं.
हा आहे
हे वेट आहे रे, समजत नाही. हा हाय हाय हाय.
मोठी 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 बरोबर
हम्म बडी आहे ना. चप्पल आता इकडेच काढून ठेवतो नाही चप्पल जाईल पाण्यात.
बरोबर का
हा
बरोबर का
हा थोडी इकडेच घे वर रवी.
आहे का बघा
हाय ओली.
बारीक आहे रे रवी. हा का एवढी साईज आहे, छोटी साईज आहे. टाक तिकडं. चला मंडळी, आता निघाले आपण घरी. आपण गळाने पण बरेच लय मासे पकडले आणि आपल्याला खेकडे नाही जास्त भेटले, तरी दोन तीन भेटलेत. चांगली साईज आहे, तीन भेटलेत. हा का खेकडे.
इकडं मोठी.
इकडं हा का मोठी खेकडे जे आपल्याला. हा का मोठी खेकड इकडं पण. चला, आणि आपल्याला मासे किती भेटले ते पण दाखवतो. मस्त मजा आली मासे पकडायला, जास्त मजा आली का नाही?
हा हा
खेकड्यांनी ना जास्त मजा आली. हा का एवढे मासे भेटलेत मस्त.
ते अख्खं जिवंत झालं.
हम्म पिशवीत घे टाकून. किती? तीन.
बारीकच पण मग लय भेटलं ना.
हा
मी तर यावरच मासत रे, लय आऊट साईडले ना रे वर.
हा ना रे, हा आउट साईड.
मोठले असतील पण मग लागते नाही.
हम्म तर चला मंडळी, आता जाऊ घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.